नमस्कार, world of shobha या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. बिस्किटांपासून गुलाबजाम, बिस्किटांपासून सुद्धा गुलाबजाम बनवले जातात आणि ते छान होतात. मी कणिक वापरून गुलाबजाम बनवलेले आहेत, त्या रेसिपीला छान आपला रिस्पॉन्स आलेला आहे, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आज बनवते बिस्किटांपासून गुलाबजाम. पाहता रेसिपी स्किप न करता गुलाबजामची. गुलाबजाम world of shobha चॅनलवर गुलाबजाम रेसिपी मी अपलोड केलेली आहे, कणकेचे गुलाबजाम. इतका छान रिस्पॉन्स आलाय त्या रेसिपीला, सर्वांचे धन्यवाद. गुलाबजाम खव्यापासून बनतात, ब्रेडपासून बनतात, कणकेपासून बनतात, रव्याचे सुद्धा गुलाबजाम बनवता येतात. आज मी बिस्किटांपासून गुलाबजाम बनवते. मारी बिस्किटं तुकडे करून घेते. गुलाबजाम का चिरतात? गुलाबजाम पाकामध्ये सोडल्यानंतर ते का फुटतात? गुलाबजाम तळताना का फुटतात? मग काय चुकतं? सगळं मी तुम्हाला आता रेसिपी बनवताना सांगणार आहे. मिक्सरचं भांडं कोरडं करून घ्यायचं आहे. बिस्किटांचे तुकडे. लहान मुलं काय करतात, बिस्किटाचं पॅकेट घेऊन एखाद वेळेस बिस्किटाचे तुकडे सुद्धा करतात. ते तुकडे असतील तुमच्या घरामध्ये, तेही घेतले तर चालतील. आता बिस्किटं मिक्सरला पल्स मोडवर फिरवून घ्यायची आहे, त्याची पावडर करायची आहे आपल्याला. मिक्सर चालू बंद चालू बंद करून मी बिस्किटांची पावडर करून घेते. हे पहा, अशी मी बिस्किटांची पावडर बनवली आहे. बाउल आणि स्ट्रेनर घेतला आहे. पावडर स्ट्रेनरनी चाळून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. चाळून घेते. एक माझं स्वतःचं जे सिक्रेट आहे, माझं व्हेरिएशन आहे, दोन चमचे गव्हाची कणिक अवश्य वापरायची आहे, म्हणजे गुलाबजाम चिरणार नाही आणि छान गुलाबजामला बाइंडिंग येईल. एक चमचा मिल्क पावडर, खव्याचे गुलाबजाम बनवतात. आता बिस्किटांचे गुलाबजाम बनवते. एक चमचा मिल्क पावडर, अगदी छान त्याला टेस्ट येतील आणि मऊ लुसलुशीत गुलाबजाम होतील. अर्धा चमचा वेलची पावडर. माझं स्वतःचं व्हेरिएशन. दोन चमचे डेसिकेटेड कोकोनट. डेसिकेटेड कोकोनट घरामध्ये असेल तर वापरा, नाही वापरला तरी चालेल. खायचा सोडा घेतलेला आहे मी, पाहू शकता तुम्ही. एक पिंच म्हणजे एक चिमूटभर सोडा मी यामध्ये घालते, त्यापेक्षा जास्त सोडा वापरायचा नाही. मिश्रण मिक्स करते. मी अर्धा कप दूध गरम करून थंड करून घेतलेलं आहे. कच्चं दूध वापरू नये. थोडं थोडं दूध ॲड करते आणि मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे गुलाबजाम बनवण्यासाठी. ज्या वेळेस गुलाबजामसाठी आपण हा डो मळतो ना, त्यावेळेस असा जोर देऊन मळायचं नाही, अगदी अलगद अलगद हाताने आपल्याला हा डो मळायचा आहे आणि थोडं थोडं दूध ॲड करायचं आहे, नाहीतर गुलाबजाम नक्की तेलामध्ये टाकल्यानंतर फुटणार. डो तयार आहे. मी अर्धा कप दूध घेतलं होतं, त्यातलं इतकं दूध उरलेलं आहे, तीन चमचे दूध उरलेलं आहे. गुलाबजाम लहान मोठ्या कोणत्या साईजमध्ये बनवायचे बनवू शकता. मी इतका गोळा घेतलाय, नाहीतर एक लहान चमचा घ्या, म्हणजे एकसारखे गुलाबजाम होतील. मी थोडं ड्रायफ्रूट स्टफ करणार आहे, म्हणून मी याची वाटी बनवून घेते. थोडे बारीक चिरलेले ड्रायफ्रूट मी यामध्ये मिक्स करते, म्हणजे स्टफ करते ड्रायफ्रूट. तुम्ही ड्रायफ्रूट न स्टफ करता सुद्धा गुलाबजाम बनवू शकता. आता गुलाबजाम वळून घेते. हा पहा, तेलामध्ये तळताना गुलाबजाम फुलणार आहे. गुलाबजाम तळण्यासाठी तेल गरम करून घेतलेलं आहे आणि तेलामध्ये सोडताना एकदा गुलाबजामचा गोळा असा फिरवून घ्यावा हातावर आणि मग तेलामध्ये सोडावे.
गॅसची फ्लेम थोडी लो करावी आणि गुलाबजाम आपल्याला तळून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम फास्ट असेल तर काय होईल, वरचा वरचा गुलाबजाम तळला जाईल आणि आतमध्ये गुलाबजाम कच्चा राहील. गुलाबजाम तेलामध्ये सोडल्यानंतर दोन मिनिटं मी त्याला झारा लावणार नाही. गुलाबजाम टर्न करते. पाहू शकता गुलाबजाम फ्राय करून तयार. साखरेचा पाक बनवते. एक कप मी साखर घेतलेली आहे. साखरेचं प्रमाण कमी अधिक करू शकता. एक कप पाणी, आणखी अर्धा कप पाणी, टोटल दीड कप पाणी साखरेमध्ये घातलंय मी. गॅस ऑन करते. थोडा घट्टसर आपल्याला असा हा पाक करून घ्यायचा आहे. मी पाकामध्ये एक पिंच फूड कलर घालते, येलो फूड कलर. पूर्ण ऑप्शनल आहे, नाही घातला तरी चालेल फूड कलर. अर्धा चमचा वेलची पावडर. गुलाबजामसाठी पाक तयार आहे. पाक कोमट आहे. पाक कोमट असताना त्यामध्ये गुलाबजाम सोडायचे आहेत. गुलाबजाम पाकामध्ये सोडते. गुलाबजाम पाकामध्ये तीन ते चार तास बुडवून ठेवायचे आहेत. चार तास गुलाबजाम मी झाकून ठेवले होते, पाहू शकता तुम्ही. पाक शोषून घेतलेला आहे. कॅमेऱ्याच्या जवळून दाखवते. मारी बिस्किटांपासून बनवलेले गुलाबजाम सर्विंग प्लेटमध्ये सर्व करते. यावर रसरशीत असा साखरेचा पाक, बिस्किटांपासून गुलाबजाम. गुलाबजामला गार्निशिंग काजू आणि बदामाचे काप होऊ शकतात बरं. मारी बिस्किटांपासून गुलाबजाम घरच्या घरी. आणखीन world of shobha चॅनलवर मी नवीन नवीन रेसिपी घेऊनच येणार आहे. नमस्कार.